हा पिस्तूल बाळगल्याच्यासाठी त्याच्यावर गुन्हे दाखल झालेले आहे. यांनी सख्या चुलत भावाचा खून केल्यासाठी तो जेलामध्ये होता.
फिर्याद घेऊन त्या ठिकाणी तात्काळ जे काही आरोपी आहेत त्यांना अटक करण्यात आलेली आहे.
परंतु ही हिंमत जर झाली आणि या पद्धतीनं त्यांना काळं फासल्यानंतर त्याचा जीव घेण्याचा प्रयत्न झाला अध्यक्ष महोदय, कदाचित खून करण्याच्या इराद्याने, सगळं पूर्वनियोजित होतं.
अद्यापही आरोपी पोलिसांच्याच ताब्यामध्ये आहे, कुठलेही त्यांना त्या ठिकाणी सोडण्यात आलेलं नाही.
म्हणजे कायदा यांच्यासाठी काही नाही अशा प्रकारचा आविर्भाव आणि मस्ती जी आहे ती ठेचली गेली पाहिजे अध्यक्ष महोदय.
मी संभाजी नाव का ठेवलं आणि छत्रपती संभाजी नाव का नाही ठेवलं असा काहीतरी वाद तयार करून त्यांच्यावर शाई फेकली.
अक्कलकोट येथे रविवारी संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर काळी शाई फेकून धक्कादायक हल्ला करण्यात आलाय. हा हल्ला करणाऱ्या आरोपीने सख्या चुलत भावाचा खून केलाय असा आरोप करत विजय वडेट्टीवारांनी सभागृह डोक्यावर घेतलाय. फत्तेसिंग शिक्षण संस्था आणि सकल मराठा समाजाच्या कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी आले असताना त्यांच्या गाडीसमोर काही लोकांनी आक्रमकपणे शाई फेकली आणि त्यांना खाली खेचून त्यांची कॉलर पकडून त्यांना खाली पाडलं. आणि आता याचे पडसाद विधानसभेत उमटलेत. नेमकं काय घडलं आधी ते पहा.
अध्यक्ष महोदय, सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट येथे काल म्हणजे परवा 12 जून 2025 रोजी फतेसिंह शिक्षण संस्था आणि सकल मराठा समाजाच्या कार्यक्रमासाठी संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष गायकवाड, प्रवीण गायकवाड हे त्यावेळेस तिथे त्या कार्यक्रमाला जात असताना अध्यक्ष महोदय, हा विषय महाराष्ट्रातील कायदा सुव्यवस्थेला धरून आहे.
प्रश्नोत्तरच्या आधी
अध्यक्ष महोदय, या ठिकाणी इतकी हिंमत की अध्यक्ष महोदय, या संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष प्रवीण गायकवाड, काय दोष होता यांचा, कुठलं कारण असावं? अध्यक्ष महोदय, त्यांच्या संस्थेचं नाव संभाजी आहे एवढंच. या कारणामुळं आता अनेकांनी आपले नाव बदलून संभाजी ठेवले आहेत. त्यांना मारहाण झाली का? त्यांची नावं मी घेणार नाही. पण अध्यक्ष महोदय, या कारणासाठी आणि किती वर्षापासूनची ती संघटना आहे, तेही संघटना सर्व जातीच्या धर्माच्या लोकांना घेऊन आणि छत्रपती शिवरायांचा, संभाजीराजांचा, छत्रपती संभाजीराजांच्या एकूण संपूर्ण त्यांच्या कार्यावर काम करणारी, त्यांच्या विचार प्रणालीवर काम करणारी संघटना अध्यक्ष महोदय. परंतु ज्या पद्धतीनं झालंय ते खरं म्हणजे महाराष्ट्रामध्ये एखाद्या संघटनेच्या, कुठल्याही असो सामाजिक संघटनेचा, अमानुषपणे गाडीतून ओढलं, गाडीतून ओढून त्याला काळं फासलं, काळच फासलं नाही अध्यक्ष महोदय, त्याला कालर धरून ओढून खाली पाडलं आणि जो हा माणूस ज्यांनी हे कृत्य केलं अध्यक्ष महोदय, या माणसाचा उद्देश काय? आज आम्ही अनेक चॅनलमध्ये पाहत होतो. याची पार्श्वभूमी अध्यक्ष महोदय पूर्णतः गुन्हेगारी प्रवृत्तीची पार्श्वभूमी आहे. हा पिस्तूल बाळगल्याच्यासाठी त्याच्यावर गुन्हे दाखल झालेले आहे. यांनी सख्या चुलत भावाचा खून केल्यासाठी तो जेलामध्ये होता. त्याच्यावर अशा गुन्हेगारी प्रवृत्तीचा व्यक्ती आणि तेही एखाद्या पक्षामध्ये आहे तो घ्यायचा नाही घ्यायचा तो त्यांचा अधिकार, परंतु ही हिंमत जर झाली आणि या पद्धतीनं त्यांना काळं फासल्यानंतर त्याचा जीव घेण्याचा प्रयत्न झाला अध्यक्ष महोदय, कदाचित खून करण्याच्या इराद्याने, सगळं पूर्वनियोजित होतं, काहीच कारण नव्हतं, कुठलंही कारण नाही की त्याला मारहाण करण्यासाठी, कुठलंही कारण नव्हतं की त्याला काळं फासण्यासाठी, पण ज्या पद्धतीनं त्या ठिकाणी हा कार्यक्रम होता अध्यक्ष महोदय, माननीय मुख्यमंत्री महोदय इथे आहेत, त्यांच्याकडे गृहखात आहे, आम्हाला त्यांच्याकडे विनंती आहे की असे कार्यक्रम होतात त्यावेळेस कुठलाच पोलीस बंदोबस्त तिथे नव्हता. तो पोलीस बंदोबस्त का नव्हता तिथे? आणि तुम्ही अशी काही घटना होत असताना आपल्याकडे त्याच्या इंटेलिजन्सच्या माध्यमातून काही सूचना येत असतील की नाही, किंवा ते आहे की नाही, कार्यरत आहे की नाही, हाही खरा प्रश्न या ठिकाणी मला अध्यक्ष महोदय येतोय. म्हणून आपल्याला विनंती आहे या निमित्तानं, कारण हा संपूर्ण प्रश्न हा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न ऐरणीवर आल्याचं ते सगळं समोर येत आहे अध्यक्ष महोदय. म्हणून आपण निर्देश द्यावेत की या संदर्भामध्ये खरं तर चर्चा मी म्हणणार नाही, पण या संदर्भात या प्रकरणामध्ये हे जे काही दोषी आहेत त्या सर्वांवर कडक कारवाई झाली पाहिजे. अटक केली पण त्यांचा उद्देश त्यांना मारून टाकण्याचा होता, खून करण्याचा होता. आणि ज्या पद्धतीने यांना कायदा हातात घेण्याचं यांनी काम केलेलं आहे, म्हणजे कायदा यांच्यासाठी काही नाही अशा प्रकारचा आविर्भाव आणि मस्ती जी आहे ती ठेचली गेली पाहिजे अध्यक्ष महोदय. हा जो विचार आहे की खरं म्हणजे अशा पद्धतीनं मागेही काही घटना घडल्यात की जो व्यक्ती एक निर्भीडपणे काम करतो त्याच्यावर अशा पद्धतीचे हल्ले सातत्यानं या राज्यामध्ये झालेले आहेत. म्हणून आपल्याला विनंती आहे की हा जीवघेणा हल्ला करणारे जे काही आहेत त्यांच्यावर या ठिकाणी स्थानिक पोलिसांचं का दुर्लक्ष झालं आणि प्रवीण गायकवाड हल्ला होत असताना जी काय आता माध्यमामध्ये आणि जनसामान्यामध्ये एक चीड आणि एक प्रश्न निर्माण झाला आहे, राग निर्माण झाला आहे आणि अनेक संघटना आता एकत्र येऊन या ठिकाणी या संदर्भात न्याय मागण्याची त्यांची संपूर्ण ते रस्त्यावर येत आहेत न्याय मागण्यासाठी. म्हणून याची सखोल चौकशी करून आपण हे काम या ठिकाणी कारवाई केल्याचं माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या ठिकाणी निवेदन करावं अशी माझी त्यांना विनंती आहे अध्यक्ष महोदय.
चला पुढे जाऊ. नाही, हे काय लक्षवेधी क्रमांक 1.
लक्षवेधी क्रमांक 1.
महोदय, वितरित केल्याप्रमाणे.
नाही, ठीक आहे ना, शासनाने नोंद घेतली आहे. सभागृहात एखादा तुम्ही विषय मांडलात, शासनाकडनं प्रतिनिधी ते आहेत उपस्थित, त्यांनी नोंद घेतलेली आहे.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष नाही, अध्यक्ष महोदय, मी स्वतः या प्रकरणाची पूर्ण माहिती घेतली. ही वस्तुस्थिती आहे की त्या ठिकाणी हे जे काही आरोपी आहेत त्यांनी अशा प्रकारचा हल्ला केला आणि तुम्ही संभाजी नाव का ठेवलं आणि छत्रपती संभाजी नाव का नाही ठेवलं असा काहीतरी वाद तयार करून त्यांच्यावर शाई फेकली. पोलीस तातडीनं त्या ठिकाणी पोचले. पोलिसांनी श्री गायकवाडांना ही विनंती केली की आपण या संदर्भात फिर्याद द्या. ते फिर्याद द्यायला तयार नव्हते, तरी पोलिसांनी फिर्याद घेतली. फिर्याद घेऊन त्या ठिकाणी तात्काळ जे काही आरोपी आहेत त्यांना अटक करण्यात आलेली आहे. अद्यापही आरोपी पोलिसांच्याच ताब्यामध्ये आहे, कुठलेही त्यांना त्या ठिकाणी सोडण्यात आलेलं नाही. यामध्ये जी काही घटना घडलेली आहे त्यानुरूप जी काही शिक्षा करावी लागते किंवा त्या संदर्भात जे काही कलम लावावे लागतात ते कलम लावून या संदर्भात योग्य ती कारवाई केली जाईल.
लक्षवेधी क्रमांक 1.
लक्षवेधी क्रमांक 1.
नाही नाही राऊत साहेब, 57ची सूचना, एक मिनिट, 57ची सूचना जी असते ती प्रश्नोत्तराच्या.
वितरित केल्याप्रमाणे.
या हल्ल्यामागे भाजपशी संबंधित शिवधर्म फाउंडेशनच्या कार्यकर्त्याचा हात असल्याचं समोर आलंय. दीपक काटे भाजप युवा मोर्चा राज्य सचिव आहेत. किरण साळुंके, भवानेश्वर शिरगिरे यांच्यासह 7 जणांविरुद्ध अक्कलकोट उत्तर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेले आहेत. आता पोलिसांनी 2 आरोपींना अटक सुद्धा केली असून 5 आरोपी सध्या फरार आहे. दरम्यान संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावरील शाईफेक आणि हत्याचा मराठा क्रांती मोर्चाकडून तीव्र शब्दात निषेध करण्यात आला आहे. प्रवीण गायकवाड हे कुटुंबासहित असताना अशा पद्धतीने भ्याड हल्ला करणे हे अत्यंत निषेधार्ह असल्याचं मराठी क्रांती मोर्चाचे ज्येष्ठ समन्वयक दिलीप भाऊ कोले यांनी म्हटलंय. ते पुढे बोलताना म्हणाले की संविधानाने प्रत्येकाला आंदोलन मोर्चा करण्याचा अधिकार, पण अशा पद्धतीने हल्ला हे भ्याड कृत्य आहे. मराठी क्रांती मोर्चा म्हणून आम्ही या घटनेचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो. हल्ल्यानंतर राज्यभरातून संतापाची लाट, या घटनेनंतर राज्यभरातून तीव्र प्रतिक्रिया उमटल्या आहेत. सुप्रिया सुळे, प्रकाश आंबेडकर, जितेंद्र आव्हाड, रोहित पवार यांच्यासह अनेक नेत्यांनी या हल्ल्याचा निषेध केला असून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी प्रवीण दादांना त्वरित फोन करून परिस्थितीची चौकशी केली. या हल्ल्याच्या निषेधार्थ संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी पंढरपूर येथे गायकवाड यांचा दुग्धाभिषेक करत जोरदार स्वागत केलंय. आणि आता या घटनेमुळे मराठा समाजात अस्वस्थता पसरली असून राजकीय वातावरणही तापलंय. हल्लेखोरांवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी सर्वत्र होत आहे. पोलीस तपास सुरू असून पुढील कारवाईकडे संपूर्ण राज्याचं आता लक्ष लागलेलं आहे. आता यावर तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. आणि व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. आणि आतापर्यंत मराठी जनता आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.